Majha Solapur news channel.
अक्कलकोट येथे असणारी पाणी टंचाई व जनावरांना चारा उपलब्ध करण्यात यावे याबाबतचे निवेदन जिल्हा काँग्रेसचे उपाध्यक्ष अरुण जाधव व शरद पवार, राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष राम जाधव यांनी अक्कलकोट तहसीलदार यांना दिले. शहरामध्ये 8 दिवस आड पिण्याचे पाणी मिळत असून पाण्यासाठी वणवण भटकावे लागते. कुरनूर धरणामध्ये 15 दिवस पुरेल एवढे पाणी आहे. धरणामधील उपयुक्त पाण्याचा साठा तळाला गेला असून 90% धरण कोरडे पडले आहे. तालुक्यातील साठवण व पाझर तलाव हे पूर्णपणे कोरडे पडले आहेत. यासाठी पाण्याचे टँकर सुरू करण्याशिवाय पर्याय नाही. जनावरांना चारा कमी पडत असल्यामुळे चारा छावण्या सुरू कराव्या लागणार आहेत, असेही निवेदनात नमूद केले आहे. याप्रसंगी शहर युवक काँग्रेसचे अध्यक्ष मुबारक कोरबू, काँग्रेसचे दिलीप काजळे, महादेव चुंगी, अयाज चंदनवाले, समीर नदाफ, सुरेश गायकवाड, किरण जाधव, दस्तगीर जमादार, श्रीकांत जाधव, लगमू जडगे, सतीश चिंचोळी आदी उपस्थित होते.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं सोलापूर न्यूज चॅनेल.